तर मित्रांनो बस तर आली आणि बसची मागची सीट भेटली ती ऑलरेडी पहिलीच पुशबॅक झालेली आहे, पुढे लॉकच होत नाही. मागच्या टायमाला मे महिन्यात गेलो तेव्हा पण आपल्याला 15 नंबर सीट भेटली होती, ती पण अशीच होती आणि या टायमाला पण अशीच होती. आपल्याबरोबर स्कॅम होतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता लवकरच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तुम्हाला सर्वांना गावी जायच्या तिकटी भेटल्या की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर आज आहे मित्रांनो 23 तारीख आणि आज शनिवार आहे. आज चाललोय गावाला आपल्या गणपती बाप्पांच्या सजावटीसाठी आणि लवकरच यावर्षी चाललोय कारण आपलं असं काम बाकी आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर जायचं आहे. कारण पाऊस पण काय ऐकत नाही, आज पण थोडा थोडा पाऊस लागतोय, याच्या अगोदर खूप धुमाकूळ गेला. तर आजचा आपला प्रवास होणार आहे ट्रॅव्हल्सने, कारण आपल्याला ट्रेन वगैरेचे काय तिकटी भेटल्या नाही. सो ट्रॅव्हल्स आपली ॲक्च्युली होती 3चा टायमिंग होता, पण रात्री त्यांचा कॉल आला आणि 2चा टायमिंग सांगितला. आता मी कामावरती आहे ऑफिसमध्ये, सो गाडीतून व्हिडिओ करतोय त्यामुळे तुम्ही समजला असाल, कारण जेवढे पण आपले गाडीतून व्हिडिओ असतात तेव्हा मी कामावर असतो. सो आता मी निघणार आहे थोड्या वेळाने घरी जायला. आता ऑलरेडी माझं काम बरंचसं झालं आहे, तर आता घरी जाईन, पॅकिंग वगैरे झालेलं आहे, सामान घ्यायचं आहे. जर बस बदलापूरला लागलेली असेल तर सामान बसमध्ये टाकून परत मला ऑफिसमध्ये यायचं आहे आणि नंतर मग इथे फॉरेस्ट नाका आहे तिथे मी बसायला जाईन दुपारी 2 वाजता. सो जेवण वगैरे करून मग घरून येईन परत ऑफिसमध्ये. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आपला बदलापूर ते पडेल कॅन्टीनचा प्रवास, कारण गाडी आपल्या गावापर्यंत जाणार नाही, पडेल कॅन्टीनपर्यंत आहे, तिथून ती देवगडला जाईल. आणि आता इथून बदलापूरवरून ती डोंबिवलीला जाणार आहे. डोंबिवलीवरून बाहेर निघायला थोडा वेळ होतो, त्याच्यामुळे लवकर निघणार आहे ती बस. रस्त्याचा कंडिशन पण कसं आहे काय माहीत नाही, सो ते पण पाहायला भेटेल आपल्याला या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकर मिळेल. कारण हा व्हिडिओ गणपती बाप्पा आल्यानंतर पण येऊ शकतो, म्हणून गावाला गेल्यावर तर आपल्याला सगळी कामं करायची आहेत, त्याच्यानंतर एडिटिंगला वेळ भेटला तर येईल लवकर, नाहीतर मग गणपती बाप्पांचं तेवढ्यात आगमन पण झालेलं असेल. तुम्ही कुठच्या कुठच्या व्हेकलने स्वतःच्या जाणार आहे का ट्रेनने जाणार आहे, कशाने गेलात ते नक्की कमेंट करून सांगा जेव्हा पण व्हिडिओ येईल तेव्हा. चला ऑफिसचं अजून काय काम असेल ते करू, नंतर थोड्या वेळानं आपल्या घरी जाऊ, सामान घेऊ, बसमध्ये ठेवू आणि परत ऑफिसला येऊ. Let's see. तर मंडळी आता आपण फॉरेस्ट नाक्याला पोहोचलो आहे. आता फॉरेस्ट नाक्याला बस येणार आहे, आता 10 मिनिटात सुटेल असा फोन आलेला बदलापूरवरून. तर इकडे आपल्याला सोडायला गोविंद आलाय, दर टायमाला गोविंद सोडायला येतो आपल्याला. तो इकडनं बस येणार आहे, हा फॉरेस्ट नाका आहे आणि या इकडे CNG pump आहे, इकडून येईल बस. आजची बस आहे आपली महाकाल, जे आपण मे महिन्यात गेलो होतो ज्या बसने, तीच बस आहे. सो आता वेट करूया, बघूया किती वाजता येते. फक्त पाऊस नको यायला पाहिजे.
महाकाल ना, मागाशी गेली ती स्लीपर होती, आता आली आहे बघा. ही वाली बस आहे वाटतं आपली महाकाल. मंडळी 3 बसच्या नंतर आपली आता बस आली आहे 4 नंबर आणि ही आपली बस आहे महाकाल MH 04 GP 1014 Mahakal. चला पटकन आतमध्ये जाऊया, बसून घेऊया, पाऊस पण येतोय. तर मित्रांनो 2 बस गेल्या याच्या अगोदर, एक स्लीपर होती आणि एक दुसरी होती. सो ही आता आपली आली आणि आता बसलो आता मागून सेकंड नंबर सीट आहे, उडवत जायचं आहे. सो आता प्रवासाला आपल्या सुरुवात झाली. बरोबर 1 तासानंतर आली, 1 तास लेट. म्हणजे मी 3 वाजता येतो बोललो तर नाही म्हणून सांगितलं, 2 वाजता या म्हणून सांगितलं आणि स्वतःच लेट आली गाडी. तर बघूया आता घरी पोहोचेपर्यंत किती वेळ लागतो आणि आजचा आपला प्रवास कसा होईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेल. पावसाचं वातावरण झालं आहे परत. सो आता ही पुढे अंबरनाथवरून डोंबिवलीला जाईल, मग डोंबिवलीवरून तळोजा मार्गे आहे ती कळंबोली वगैरे त्या साईडने आपल्या गोवा हायवेने प्रवास असेल. रूट ॲक्च्युली माहीत नाही, पण बघू कसा प्रवास होतोय, let see. तर मित्रांनो बस तर आली आणि बसची मागची सीट भेटली ती ऑलरेडी पहिलीच पुशबॅक झालेली आहे, पुढे लॉकच होत नाही. मागच्या टायमाला मे महिन्यात गेलो तेव्हा पण आपल्याला 15 नंबर सीट भेटली होती, ती पण अशीच होती आणि या टायमाला पण अशीच होती. आपल्याबरोबर स्कॅम होतोय. बाहेरून गाडी टकाटक आहे पण आतमध्ये काय सिटिंग पोझिशन एवढा काय खास नाही वाटत आहे. सगळ्या काय काय सीट खराब आहे. पावसाला सुरुवात झाली, थोडा थोडा आता पाऊस पडतोय. बघा आता आपण अंबरनाथ मटका चौकच्या इकडे आलोय आणि इकडेच आपलं ऑफिस आहे या साईडला. पाऊस सुरू झालाय छोटा थोडा थोडा, नशीब बसमध्ये आल्यावर चालू झाला. आता आपण जिथे थांबलो होतो तिथे काय आडोसा नव्हता उभा राहायला, सामान आपलं भिजलं असतं.
ते पुढे जातो त्यांचा. मालवणचे पण मालवणचे पण सीट असतात.
अजून बस आहे ती खालीच आहे, आम्ही फक्त 4 सीट आहेत, बाकी पुढे डोंबिवलीला वगैरे असतील. बरोबर आहे ना ही? हा मित्रा, ही बरोबर आहे ना?
ही 26.
ही मागची
नाही नाही, ही बरोबर.
26 विंडो ना?
Non window.
Non window? Non window कशी असतात? विंडो आहे.
हे बघा, रेड मध्ये ठेवलेलं.
प्रभूने मागा सांगणार विंडो हवन काय भेटते ना ऑफिसमध्ये.
मग त्या फोन लावून आता ऑफिसला गाडी नाही आली बाहेरच्या बाहेर. 24 टेबल
अरे लपडा आहे काहीतरी मंडळी, सीटचा काहीतरी कन्फ्युजन आहे. हो पोरगा दिनेश म्हणून आहे, तो बोलतो 26 नंबर नॉन विंडो आहे. गाडी मालकांना फोन लावला, ते बोलतात 26 नंबर विंडो आहे. आता तिकडे गेल्याशिवाय काय समजणार नाही. <laughs> स्कॅम झाला आपला. <laughs> आता थोड्या वेळात पोहोचेन डोंबिवलीला, तर बघू तिकडे जाऊनच समजेल. नॉन विंडो असेल तर प्रॉब्लेम होईल आपला, कारण आपल्याला विंडोशिवाय सवय नाही ना. बघू काय होतो. आता 4 वाजलेत आणि कल्याण पूर्वला तिसगाववरून आतमध्ये गाडी आली आहे इकडे. आणि आता इकडे बऱ्याचशा सीट बसल्यात. इकडे पुढे 7-8 सीट आलेत. आता बघू डोंबिवलीला किती वाजता पोहोचते. तर छत्रपती शिवाजी महाराज चौक डोंबिवलीला पोहोचली. आता बघू ऑफिसला जाईल का माहीत नाही. I think ऑफिसला जाणार नाही, इकडच्या डोंबिवलीचे सीट भरून मग पुढे निघेल. आता वाजले 4:20 झाले, 4:40 झाले आणि आता डोंबिवलीवरून निघते आहे. आता निघाले, बघू आता बाहेर पडायला किती वेळ लागतो. पुढे पण एक गाडी उभी आहे, हे बघा पुढे एक गाडी उभी आहे. हे बघा मागे एक आहे, बदलापूर आचराला जाणार आहे ती. आणि पुढे पण एक आहे. बाय. ही वाली चालली फुल होऊन. आता आमची कधी जाता काय माहित. अजून एक मागे उभे आहे, ते अजून 4 बस उभे आहेत. AC वाली आणि स्लीपरवाली गेली पुढे. ही बघा दुर्गा माऊली पण चालली.
Rotary children park इकडे समोर आहे, पाहू शकता. 4:45 वाजले, बघू कधी निघते. 4:45 वाजले, निघाली आपली बस. आता सीट ॲडजस्टमेंट चालू आहे. Rotary club of Dombivli east. बरोबर 4:45 वाजता निघाले बस. बघू बाहेर निघायला किती वेळ लागतो. कोणी फाट्यावरून राईट घेऊन मग आपली तळोजा मार्गे कळंबोलीला निघाली बस. पुढे एक्सप्रेस हायवेने जाणार आहे का आपला पनवेल मार्गे गोवा हायवेने जाणार आहे ते पुढे आपल्याला समजेल. ऑलमोस्ट सगळ्या सीट फुल झाल्या आता. आता फक्त 2-4 सीट बाकी राहिले, ते पण मागचे आहेत, पुढे असतील काय माहीत नाही. तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. इकडे डोंबिवली मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे स्लो मुव्हिंग ट्रॅफिक, गाडी हळूहळू चालली आणि मध्ये मध्ये पाऊस पण येतोय. आता फटई नाक्यावरून लेफ्ट घेऊन पुढे आपला बदलापूर पाईपलाईन रोडला लागेल. 5 वाजलेत आता आणि मेट्रोचं काम जोरात चालू आहे, त्याच्यामुळे सगळीकडे बदलेलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक स्लो आहे एकदम. इकडून बाहेर पडायलाच वेळ लागतो, नंतर एकदा हायवेला लागले की काही टेन्शन नाही. इकडे पिलरचं फाउंडेशन चालू आहे.
4:40ला डोंबिवलीवरून निघाली. आता कटई नाक्याला पोचायला जवळजवळ 1.75 तास लागले. इकडे जी झालं नाही तर पुढे काय होईल आता. I think route change आहे गाडीचा. ऐरोली मार्गे कळव्याला I think seat आहे 2-3, तर कळवा मार्गे जाणार आहे. अजून तिकडे किती ट्रॅफिक असेल ते विचार करा. इकडेच बघा जाम आहे पुरा. नुसता डोंबिवली छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या इथून कटई नाक्याला पोचायला 1.75 तास लागले. पुढे मानगाव पण आहे. तर इथे डिझेल भरतोय, HP petrol pump Katai Naka. हालत बेकार आहे, ट्रॅफिक बघा फुल आहे. तर आता 5:45 झाले आणि आता इथे डिझेल भरायला थांबली आणि I think Airoli मार्गे जाणार आहे. या साईडला सीट आहेत. आता ऐरोलीला पोचायला किती वेळ लागेल काय माहिती. शीळ फाट्याला तर फुल ट्रॅफिक असणार आज. आता ऐरोलीला जाईल, त्याच्यानंतर मग आपला पनवेल. आज घरी पोचायला किती वाजतील काय माहीत नाही. तर इकडे आता डिझेल भरते, डिझेल भरून झाले की निघेल. सो चला बघूया किती वेळ लागतो. पुढे आपला प्रवास चालूच राहणार आहे. Full traffic full. एक स्पेरिया आलाय, स्पेरिया. मंडळी 7:15 झालेत आणि आता आपण पोचलोय शीळ फाट्याला. म्हणजे मध्ये एवढं ट्रॅफिक नव्हतं, पण आता पुढे इकडे कळवा मुंब्रा रोडला असेल. बघू आता इथून राईट टर्न घेऊन पुढे जाऊन मग लेफ्ट घेईल मापा रोडला, कारण इथून शॉर्टकट आहे, तिथे मोठ्या बस जात नाही. सो आता पुढे त्या रोडला असू शकतो ट्रॅफिक. विक रोडनं तर पास होईल मला वाटतं. I think मुंबईच्या बाहेर पडायला 9 वाजतील. तर आता इथून राईट घेतलंय. कुठून ऐरोलीवरून कुठे MIDCतून टाकतो का माहीत नाही, बघू कुठं टाकतोय.
आता मुंब्रा रोड लागलाय. या बाजूला बघा पूल आहे जाम. आता हेवी गाड्यांचा ट्रॅफिक 7 वाजले, त्याच्यामुळे सगळे हेवी व्हेकल्स बाहेर पडले जातात. तर त्या अगोदर नो एंट्री असते. सो बघू पुढून लेफ्ट घेतो का, का पुढून मुंब्रा बायपासने जातोय बघू. आता इकडे ब्रिज झाला त्याच्यामुळे इकडचा थोडा ट्रॅफिक अवॉइड होतो. ब्रिजवरनं टाकली गाडी. कळव्याला पोचलोय, 7:45 झालेत आणि गणपती बाप्पाचं आगमन. गणपती बाप्पा मोरया. आता कळव्याला पोचलोय. मुंब्रा बायपासला एवढा काय ट्रॅफिक नव्हता, त्यामुळे एवढा काय वेळ लागला नाही तिकडे. सो आता पुढे कळव्या नाक्याला येईल. मुंब्रा बायपासला एक सीट होती, आता इकडे किती सीट आहेत माहीत नाही. त्याच्यानंतर मग आपले पनवेल. 7:45 तर वाजलेत. मुंबईच्या बाहेर पडायला किती वेळ लागेल काय माहीत. आता 10 वाजलेत आणि हॉटेल वैष्णवीच्या इकडे थांबवलंय. गाड्या बघा कचऱ्यासारख्या लागल्या, जेवायला भेटेल की नाही माहीत नाही. <laughs> पूर्ण रोडवर पण गाड्या लागलेत.
धारेश्वर, मानेश्वर, दुर्गा माऊली, ठाणेश्वर, कुठच्या कुठच्या गाड्या आहेत. तर पेनला पोचलोय. दुर्गा माऊली, ठाणेश्वर लागले इकडे, महाकाल इकडे लागले ते बघा लाईनीत. इकडे रामेश्वर, इकडे अजून एक दुर्गा माऊली, इकडे साई पूजा आपली गिरियात जाणारी गाडी, या गाडीत बसून जाऊया. इकडे एक महाकाल लागली, इकडे कात्रा देवी, इकडे समर्थ कृपा. आणि गर्दी बघा, जोग भेटेल की नाही माहित नाही, बघूया, ट्राय करूया, जेवून घेऊया आधी, नंतर भेटूया. बाहेरच काहीतरी खाऊचं लागत वाटतं. हाऊसफुल आहे, हाऊसफुल. वडापावावर दिवस काढूच लागतं वाटतं, दिवस नाही सॉरी रात्र. ते खूप गर्दी आहे त्याच्यामुळे व्हेज फ्राय राईस घेतलाय, पण काय मजा नाही. 160 रुपयाची ही व्हेज फ्राय राईस आहे, पण गर्दी एवढी आहे त्याच्यामुळे काही करू शकत नाही. भूक तर जोरात लागले, कारण दुपारी लवकर जेवलेलो, बस लवकर निघणार होते मी, त्यामुळे आता खायलाच लागणार आहे. सो या खाऊन घेऊया. आता वाजलेच 10:30 आणि आता निघेल आता थोड्या वेळाने. बरेच सगळे जेवून आले. सो आता अशा सीझनच्या टायमिंगला घरून डबा आणलेला परवडतो कधी पण. सो अशा हॉटेलमध्ये गर्दी असते जास्त, तर सगळ्याच गाड्या एका ठिकाणी थांबतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. सो आता रात्री काय तुम्हाला दाखवण्यासारखं नाही, आता सकाळीच भेटू डायरेक्ट. कुठे सकाळी थांबेल पहिली गाडी तिथे. सो चला, गुड नाईट. पहाटेचे 2:45 वाजलेत आणि आता इकडे थोडा ब्रेक घेतलाय वॉशरूम वगैरेसाठी आणि चहा वगैरे बनवून प्यायचं. रात्रभर खूप पाऊस पडतोय. हे इकडे आता थांबले, चिपळूणच्या आसपास आहे. आता इथून ब्रेक झाल्यानंतर निघेल.
5:45 झाले मंडळी आणि आता लांजाला पोचते गाडी. आता अजून 7:30 पर्यंत दाखवतो पडेल कॅन्टीन. तिथून पाऊस पडून गेला त्यामुळे पूर्ण चिखल झालाय. तर मंडळी मस्तपैकी आता कोकणातली सकाळ झाली आहे. पाहू शकता इकडे तुम्हाला कोकणातील वळणावळणाचे रस्ते आणि सगळीकडे बघा मस्तपैकी हिरवगार वातावरण झालेलं आहे. खूप सुंदर असा नजारा पाहू शकता तुम्ही कोकणातला. आणि आता लांजावरून पुढे निघाली आपली गाडी. बाहेर पाहू शकता कसं वातावरण झालंय, पूर्ण क्राऊड क्राऊड आले आणि छान असा नजारा या बसमधून आपल्याला पाहायला मिळतो. 7:30 झालेत आणि आता जैतापूरच्या पुढे आलो आणि ते थोडा सिटिंगचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्यांना दुसऱ्या ठिकाणी उतरायचं होतं आणि गाडी आली पुढे. ते आता बोलतात आम्हाला तिकडे सोडा. सो बघूया आता इथे आपला टाइमपास होणार आहे थोडा वेळ. बघू चला.
तर मंडळी आता 8:30 वाजले आणि आता पडेल कॅन्टीनवरती पोचली आहे बस. थोडा उशीर झाला तिकडे, सीटवाल्यांना थोडं कन्फ्युजन होतं माडपांचं, त्याच्यामुळे तिकडे अर्धा तास गेला आपला. आता 8 वाजेपर्यंत आपण पोचलो असतो पडेल कॅन्टीनवरती. आता पडेल कॅन्टीनवर पोचली आहे. इथून आता आपल्याला रिक्षा बघून आपल्याला गिरी कॅन्टीनला जायचं आहे. श्री गणेश इकडे उभी आहे बघा, मगाशी आपल्याला भेटलेली बस. पडेल कॅन्टीन आली, चला उतरून घेऊया. थोडा इकडे सामान पण घ्यायचं, ते सामान घेऊन नंतर आपल्या घरी जाऊ. चला पडेल कॅन्टीन. पडेल कॅन्टीनवरती पोचलो आता. आणि आता आपण थोडा हार्डवेअरमध्ये आपल्याला कलर घ्यायचा, कारण परत दुपारी यायला नको, म्हणून आताच घेऊन इथून जाऊया. सो कलर वगैरे घेऊया, नंतर मग रिक्षा करू आणि मग आपल्या गिरे कॅन्टीनला जाऊया. इकडे पुढे एवढा ट्रॅफिक नाही भेटला.
रस्ते करा.
हा रस्ता एवढा काय जाणवला नाही, पाऊस नव्हतो ना.
हा.
कारण डोंबिवलीला फुल 2 तास, म्हणजे कटई नाक्याक पोचूक 2 तास लागले.
बापरे, एवढं ट्रॅफिक.
<laughs> हा ते मेट्रोचं काम चालू आहे ना,
हा.
त्याच्यामुळे नंतर पुढे एवढा काय ट्रॅफिक नाही भेटला. पाऊस नसल्यामुळे काय एवढा वाटला नाही. तर फायनली मित्रांनो आता वाजलेत 9:30 आणि 9:30 वाजता आपण घरी पोचलेलो आपल्या आशियानामध्ये. सो पडेल कॅन्टीनवरती थोडं सामान वगैरे घ्यायचं होतं, कलर. सो संध्याकाळी परत जायला नको म्हणून आताच घेऊन आलो आणि रिक्षाने आलो आता. सो 8:30ला पोचली इथे पडेल कॅन्टीनला आणि ड्रायव्हर तसा चांगला होता, त्याच्यामुळे जास्त काय उशीर झाला नाही. सुसाट गाडी पळवली नंतर, कारण डोंबिवलीनंतर एवढं काय आपल्याला ट्रॅफिक वगैरे लागलं नाही. बाकी नंतर पुढे असा स्लो मुव्हिंग होता, म्हणजे जास्त असं काय ट्रॅफिक नव्हतं, फक्त डोंबिवलीला लागलं ते ट्रॅफिक आणि त्याच्यानंतर पुढे मग कळव्याला थोडंसं लागलं, त्याच्यानंतर मग पुढे मोकळंच होतं. शॉर्टकट शॉर्टकट कुठून कुठून गाडी काढली त्याने ड्रायव्हरने. सो आता पोचलो आहे मस्त घरी. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊया, त्याच्यानंतर मग लगेच काम पण चालू करायचं आहे, कलर करायला सुरुवात करायची आहे. सो चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.